नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपल्याला नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस जे जाहिरात लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये विविध पदाचा गट व ब असेल, गट क आणि गट ड वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. या पदांचा आपण याकरिता आरटीआय मार्फत आपल्याला माहिती मिळालेली आहे, जे जागा मंजूर झालेल्या आहेत विविध पदाच्या, त्या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला परत पात्रता काय असणार आहे, वेतन, अभ्यासक्रम काय असणार आहे परीक्षेचा आणि वयोमर्यादा या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपामध्ये एकूण सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळे पद आहेत, यामध्ये एएनएम, जेएनएम असेल, औषध निर्माण अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक आहे, स्टाफ नर्स, आहार तंत्रज्ञ, लिपिक. तर याकरिता आपल्याला तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. बॅच जी फी आहे पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. Topic wise M C Q, test series आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची पण सुविधा आपल्याला दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे आरटीआय मार्फत माहिती मिळालेली आहे, कधीचा आहे बघा, एक वेळेस तुम्हाला माहिती देण्यात येत आहे, याच वर्षीचा आहे, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा. ओके, तर केंद्रीय माहिती अधि अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळवण्याबाबत जनमाहिती अधिकारी, कक्ष अधिकारी, नगर विकास विभाग, कारण नगर विकास विभागाअंतर्गत नगर परिषदेचे पद भरली जातात. यामध्ये उपरोक्त विषयांकित प्रकरणी आपण आप दिलेल्या आपण आपल्या दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या, म्हणजे या वर्षीचा एक केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या जो अर्ज केला होता, अर्जा अर्जान्वये माहिती मिळवण्याबाबत शासन विनंती केली होती. त्यावर संदर्भीय पत्र दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये आपणास माहिती उपलब्ध करून देण्यात विनंती करण्यात येत आहे. आपल्या अर्जाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कळवण्यात येते. ओके, शेवटपर्यंत बघायचं आहे तुम्हाला, त्यामुळे संपूर्ण कळून जाईल. तर सर, आपल्या विभागाअंतर्गत सर्व नगर परिषद संवर्गामध्ये एकूण किती कनिष्ठ लिपिक पदाच्या जागा, तसेच नगर परिषद गट क मध्ये यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, त्यानंतर कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी आहे, कनिष्ठ अभियंता, या सर्व पदासंदर्भात गट ड ची जाहिरात कधीपर्यंत येईल याची माहिती देण्यात यावी ही नम्र विनंती केली होती.
केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये आपणास अभिप्रेत असलेली माहिती पाहता आपण मागितलेली माहिती ही प्रश्नार्थक स्वरूपाची दिसून येत आहे. सबब केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती या याचा अर्थ कोणत्याही स्वरूपातील कोणतेही साहित्य असे असून त्यामध्ये अभिलेख, दस्तऐवज या संदर्भातला अहवाल असेल, कागदपत्रे असतील, यापैकी कोणत्याही किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या अन्य कोणत्याही कायद्यान्वये सार्वजनिक प्राधिकरणास कळविण्यात येईल अशी कोणतीही किंवा खाजगी निकायाशी संबंधित असलेला समावेश, तथापि या कार्यासनाच्या अभिलेखामध्ये उपलब्ध असलेली माहिती सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. जाहिरात कधी येणार आहे त्या संदर्भात पण त्यांनी नमूद केलेलं आहे. तर वर दिलेल्या तुम्हाला जर समाधान नाही झालं तर तुम्ही तीस दिवसामध्ये पुढे प्रथम अपील अधिकाऱ्याकडे अपील करू शकता. ओके, संजय राऊत जनमाहिती अधिकारी तथा अधीक्षक नगर परिषद प्रशासन संचालनालय या सरांनी ही माहिती दिलेली आहे. तर यामध्ये बघा, वरिष्ठ लिपिक वर्ग तीनचे एकूण मंजूर पद आठशे बत्तीस आहेत, भरलेली तीनशे अठरा आणि रिक्त पदे आहेत पाचशे तेरा. त्यानंतर लिपिक टंकलेखक वर्ग तीन तीन हजार सहाशे अठ्याहत्तर मंजूर पदे आहेत, त्यापैकी दोन हजार सातशे नव्याण्णव भरलेली आणि आठशे सत्तर पदे रिक्त आहेत. त्याशिवाय ओके त्याशिवाय कोणते पद तुम्हाला भरली जाणार आहेत, यामध्ये स्वच्छता निरीक्षक गट क, त्यानंतर आहे कर निर्धारक अधिकारी, कर निर्धारक, लेखा अधिकारी, लेखा व वित्त अधिकारी आहे. ओके, तर ती आहे लिपिक टंकलेखक असेल, कनिष्ठ लिपिक ते पद दोन आणि हे तीन, आणि बाकी सिव्हिल इंजिनिअरिंग असेल किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग त्या संदर्भात आपल्याला त्याचा आपण फॉर्म भरत नाहीये. जे सरळ सेवेकरिता आहे महत्वाची स्वच्छता निरीक्षक, कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी, परत लेखा अधिकारी या पदाचा पण त्यामध्ये समावेश आहे. आता पुढचं राहिलं तुमचं पात्रता. पहिल्यांदा पहिल्यांदा वयोमर्यादा बघूया आपण. वयोमर्यादा किती राहणार आहे परीक्षेकरिता आणि जाहिरात हंड्रेड पर्सेंट येणार आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्वकल्पना या संदर्भात देण्यात येत आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करता येईल. ओपन मध्ये जर विद्यार्थी असेल तर अठरा ते अडोतीस पर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये जर असेल ओबीसी, एससी, एसटी कॅटेगरीमध्ये तर त्याकरिता पाच वर्ष शिथिल श्रम देण्यात आलेला आहे, अठरा ते त्रेचाळीस. परत दिव्यांग असेल, प्रकल्पग्रस्त, अनाथ, त्यानंतर भूकंपग्रस्त आहे, माजी सैनिक यांच्याकरिता अजून पाच वर्षाचा वय शिथिलीक्षम करण्यात आले. कुठे पंचेचाळीस वर्ष आहे, कुठे पन्नास वर्ष, माजी सैनिक पंचावन्न वर्ष, हे अंशकालीन पदवीधर याचं पण वय शिथिलक्षम करण्यात आलेलं आहे. पुढचं आहे वयोमर्यादा पाहिलेली आहे आपण, आता पात्रता बघूया. लिहून देण्यामागे एकमेव प्रयोजन आहे तुम्हाला तोंडी पण सांगितलेलं आणि स्क्रीनशॉट काढण्याकरिता पण. आता स्वच्छता निरीक्षकचं जे पद आहे याकरिता तुम्हाला एस I चा जो कोर्स आहे कंप्लीट झालेला असणे गरजेचं आहे या ठिकाणी, किंवा आता सध्या कोर्सला ऍडमिशन घेतले, तुमची परीक्षा होते, निकाल लागणार आहे, त्या विद्यार्थ्यांना पण फॉर्म भरता येणार फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरण्याचा कालावधी एक महिन्याचा असणार आहे. त्यानंतर कर निर्धारक जे सांगितलेलं आहे तुम्हाला, कर निर्धारक प्रशासकीय अधिकारी याकरिता एनी ग्रॅज्युएट का लागणार आहे, कोणत्याही विद्यापीठाची कोणत्याही विद्यापीठाची पदवी आर्ट कॉमर्स सायन्स मधनं तुम्ही उत्तीर्ण झाला असाल किंवा नाशिक मुक्त विद्यापीठामध्ये घरी बसून जरी पेपर दिले असतील तरीही तुम्हाला फॉर्म भरता येतो. लेखा अधिकारी या पदाकरिता ज्यांचं बीकॉम झालेलं आहे, एमकॉम झालेलं आहे, कॉमर्सचे विद्यार्थी फक्त फॉर्म भरू शकतात. अकाउंटची पोस्ट आहे ती. त्यानंतर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक करिता एनी ग्रॅज्युएट असणार आहे, कोणत्याही विद्यापीठाची पदवी, आणि त्यांना मराठी आणि मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी हे टायपिंग सर्टिफिकेट पण असणे गरजेचं आहे. एम एस सी I T तर कंपल्सरी, एम एस सी I T मधनं सूट कोणाला दिलेली आहे तर ज्यांचा बीसीए झालेला आहे, B computer B I T झालेला आहे, एमसीएस झालेला आहे, बीसीएस झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना एम एस सी I T उत्तीर्ण करणे गरजेचं नाही किंवा त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसेल तरी चालेल, परंतु बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना सर्टिफिकेट आवश्यक आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस. तर तुम्हाला आता सध्या तरी जे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला वयोमर्यादा सांगितलेले, पात्रता, वेतन तर सर्वांचं तीस हजार पस्तीस हजारच्या पुढेच आहे. सर्वात महत्वाचं आहे कागदपत्रे, ओके, याचा आणि सिलेबस, सिलेबस मराठी, ठीक आहे, एकदा कागदपत्रे बघूया आपण. या ठिकाणी तुम्हाला जे महत्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत, दहावी बारावी सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएट सर्टिफिकेट, टायपिंगला टायपिंगचं असेल तर टायपिंग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, caste validity, non creamy layer, non creamy layer जर आवश्यक असेल तर, आणि त्याचं डेट संपलेली असेल, आर्थिक वर्ष नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे, त्याचं तुमच्याकडे आहे का नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. परत धावपळ होते जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरण्याच्या वेळेस अपलोड करावे लागतात. अं, महिला असतील त्यांचं, महिलांचं जर लग्न झालं असेल तर त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट नावामध्ये जर बदल झाला असेल किंवा गॅजेटमध्ये नावा नावाची नोंदणी गरजेची आहे. ओके, या ठिकाणी दहावी, त्यानंतर बारावी डिग्री सर्टिफिकेट, त्यानंतर आहे तुमचं caste certificate, non creamy layer दिलेलंच आहे, नॉन क्रिमिलेयर, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर, नसेल तर तुम्हाला जॉईन झाल्यानंतर वेळ दिला जातो, याचा टेन्शन घ्यायचं नाहीये, जे कॅटेगरीमध्ये आहे त्यांच्याकरिता. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड असणे गरजेचं आहे कोणतंही, ओके, लायसन असेल तुमच्याकडे, वोटिंग कार्ड असेल तरी चालेल, पासपोर्ट, त्यानंतर डोमासाईल, चेक करून घ्यायचा आहे. डोमासाईल सर्टिफिकेट, ओके, नॅशनॅलिटी वगैरे ते सर्व एकत्रच आता मिळून जाते, सेपरेट सेपरेट नाहीये. डोमासाईल नॅशनॅलिटी एकत्र मिळून जाईल तुम्हाला. ओके, हे डॉक्युमेंट झालेले आहे. त्यानंतर जो अभ्यासक्रम तुम्हाला सांगण्याचा सांगायचा आहे प्रत्येकाचा सेमच राहणार आहे, फक्त जी काठिण्य पातळी आहे ती थोडी मीडियम टू हार्ड लेवलची असणार आहे. तर या ठिकाणी फक्त स्वच्छता निरीक्षक आहे त्याला संबंधित विषय म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत ते करावे लागणार आहेत. तर यामध्ये कॉमन जे सब्जेक्ट आहेत ते बघूया आपण. मराठी, त्यानंतर इंग्लिश, थर्ड नंबर आहे जीके किंवा ज्याला आपण जीएस बोलतो, सामान्य ज्ञान, आणि फोर्थ नंबरचा आहे मॅथ ऑर रिझनिंग आणि टेक्निकल सब्जेक्ट. आता प्रत्येक पोस्टला सिव्हिल इंजिनियरचा असेल, त्यांचं सब्जेक्ट स्वच्छता निरीक्षकचं पद असेल तर त्याकरिता ज्यांचा संबंधित विषयाचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यामध्ये जीके मध्ये कम्प्युटरचा पण समावेश असणार आहे दोन ते तीन प्रश्नाचा. त्यामुळे हा सिलेबस तुम्हाला आतापासून सरळ सेवेकरिता पण हा सेम दिलेला आहे. आणि मागच्या वेळेस निगेटिव्ह सिस्टीम होती, प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला पास होणे गरजेचं होतं. याचे नगर परिषदचं पेपर बघून घ्या एक वेळेस, पूर्व आणि प्लस मुख्य पण परीक्षा असत असते असते. ओके, मागच्या वेळेस निगेटिव्ह नव्हती, निगेटिव्ह सिस्टीम होती. ओके, या परीक्षेलाच पहिल्यांदा निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आलेली होती. ओके, निगेटिव्ह सिस्टीम पण आहे. परत मला व्हिडिओ कमेंट येत आहेत आहे का प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला सविस्तर उत्तर देत आहे. दहा मिनिटात झाला, थोडा व्हिडिओ जास्त टाइमचा झाला तरी काय हरकत नाही, परंतु तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन याची समजलेली पाहिजे. पूर्व मुख्य परीक्षा असते, पूर्वमध्ये जर विद्यार्थी पास झाला तर त्यांना मुख्यला बसता येतो बसता येते. प्रत्येक सब्जेक्टमध्ये सेपरेट पासिंग आहे, निगेटिव्ह सिस्टीम पण आहे. ओके, तुम्हाला आता पात्रता झालेली आहे, वेतन झालेलं आहे, अभ्यासक्रम सांगितलेला आहे, वयोमर्यादा पण सांगितलेली आहे. ओके, त्यानंतर ज्या वेगळ्या पदाकरिता नवी मुंबईमध्ये सहाशे वीस पदाची जाहिरात प्रसिद्ध आलेली आहे, त्यामधील औषध निर्माण अधिकारी हे महत्वाचं पद आहे. त्याची बॅच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट झालेली आहे. बेसिक पासून सर्व विषय तांत्रिक विषयासहित असणार आहे आणि फी आहे तीन हजार रुपये. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच एएनएम, जीएनएम ही पण बॅच अवेलेबल आहे आपल्याकडे. तर याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा ऑर मध्ये दुसरा एक नंबर दिलेला आहे आपल्याकडे एट थ्री टू नाईन वाला, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.